प्रभाग क्रमांक 2 तिरुपती नगर परिसरात आमदार फारुक शहा यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार कामाचे शुभारंभ. प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांच्या निवेदनावरून व मागणीवरून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक 2 तिरुपती नगर येथे गटार व रस्ता काँक्रिटीकरण करणे या 42 लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 2 तिरुपती नगर या परिसरात गेल्या कित्येक दिवसापासून रस्ते आणि गटारी नसल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते आणि पावसाळ्यात या परिसरात पाणी तुंबून नागरिकांच्या घरामध्ये देखील घुसण्याचे प्रकार घडले होते. ही सर्व समस्या लक्षात घेता धुळे शहराच्या आमदार फारुक शहा यांनी या परिसरात रस्ता आणि गटारीसाठी निधी मंजूर करून आज शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार कामाचे शुभारंभ केले आहे. यावेळी आमदार फारुक शाह यांच्या सोबत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग क्रमांक 2 तिरुपती नगर येथे एका रस्ता काँक्रिटीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, मागच्या काही वर्षापासून महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता होती, परंतु त्यांनी हा जो आपला देवपूरचा भाग आहे त्या देवपूरला खड्डेपूर करून सोडलेला होता आणि त्या निमित्ताने आता बहुतेक लोक माझ्याकडे यायचे आणि माझ्याकडे मागणी करायची की आमच्याकडे रस्त्यांची खूप दुरावस्था झालेली आहे. त्यासाठी मी एक 30 कोटी रुपयाचा पॅकेज मंजूर करून आणलेला होता, परंतु हे जे खासदार आहे सुभाष भामरे यांनी त्या कामाला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून आणि स्थगिती मिळवली होती. परंतु नंतर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून ते निधी परत आणला आणि त्याच निधीतला कामाचा आज शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या परिसरातील आमचे सहकारी बिरारी दादा तसेच देवेंद्रभाई पाटील आणि अनेक कार्यकर्त्यांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती. त्यासाठी आम्ही नगरोत्थान या योजनेतून 42 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहे. आणि यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच नगरसेवक सईद बेग, प्यारेलालभाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत उपस्थित आहेत.